दोनशे दिवस झालं मीडियाने आपल्याला बदनाम केलं असा धनंजय मुंडे न म्हणता दोनशे दिवस झालं मीडियानं आपल्या जातीला बदनाम केलं असं स्टेटमेंट वारंवार म्हणून आपल्या बदनामीचं बिल आपल्या जातीवर फाडून स्वतः नावाने राळ होऊन पाहणाऱ्या धनंजय मुंडे यांनी काल लांबसडक असं भाषण केलं आणि ते भाषण झाल्यानंतर लगेच त्यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी हे स्टेटमेंट केलं की दोनशे दिवस दोनशे दिवस झालं आपण काहीही बोललो नाही, आपली जीभ सुद्धा कधी घसरलेली नाही, मात्र आपल्या जातीला विनाकारण बदनाम केलं गेलं अशा प्रकारची ट्यून त्यांनी लावून धरली. आता त्याआधी काय झालंय की हायकोर्टामध्ये त्यांच्यावर जो काय भ्रष्टाचाराचा घोटाळ्याचा जो आरोप होता त्यावर एक याचिका दाखल होती. त्या याचिकेमध्ये धनंजय मुंडे यांना थोडासा कोर्टानं दिलासा दिलाय आणि त्यामुळं दोनशे दिवस शांत राहणाऱ्या धनंजय मुंडे थोडंसं चार्ज झाल्यासारखं झाले आणि परत त्यांनी ती ट्यून चालू केली. बरं, तेवढ्यात कोर्टाचा निर्णय येत नाही तो धाडकन अजितदादा समोर आले आणि अजितदादा यांनी सांगितलं की एका प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू आहे, त्या न्यायालयीन चौकशीमध्ये जर त्यांचा काहीही संबंध आढळला नाही तर त्यांना मी मंत्रीपद देणार. झालं, विषय इथून पुढे सुरू झाला. मात्र धनंजय मुंडे असं म्हणतायत की माझ्या जातीला बदनाम केला हा विषय पत्रकारांनी नेला अंजलीताई दमानिया यांच्याकडे. आता इंटरेस्टिंग गोष्ट ही अशी आहे की अंजली दमानिया यांच्यामुळंच खरं तर धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद गेलं. आता तुम्ही म्हणाल खरं तर मस्साजोगचं प्रकरण घडलं त्यामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद गेलं, मात्र ते एक कारण पुरेसं होतं का? बरं, त्यात धनंजय मुंडे यांनी आणखी एक स्टेटमेंट केलंय की अडचणीच्या काळामध्ये लोकांना धनंजय मुंडे यांचा फोन नंबर आठवतो, मंत्रिपदाला काय चटायचंय का? यालाच अनुसरून अंजली दमानिया यांनी तीन असे पॉइंट समोर आणले आहेत. त्यामुळं अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या त्या स्टेटमेंटमधली सगळी हवा झपक्यात काढून टाकली. नंबर एक, अंजली दमानिया असं म्हणतायत, खरं तर धनंजय मुंडे यांना मंत्रीपद एवढं प्रिय नव्हतं, तर मस्साजोगचं प्रकरण घडलं तिथपासून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला तो दिवस म्हणजे जवळपास नव्वद दिवस होते. मग नव्वद दिवसाच्या दरम्यान धनंजय मुंडे यांच्यावर वारंवार अटॅक होत होता. वाल्मिक कराडच्या अनुषंगानं धनंजय मुंडे यांचं नाव वारंवार येत होतं. मग त्यांच्यावर राजीनामाचा इतका दबाव होता, मग त्या नव्वद दिवसामध्ये धनंजय मुंडे यांना जर खरंच खुर्ची खुर्चीला काय चाटायचंय का असं ते आत्ता म्हणतात, तर मग राजीनामा द्यायला त्यांनी तीन महिन्याचा वेळ का घेतला असा प्रश्न अंजली दमानिया यांनी विचारला. त्यामुळे आता या प्रश्नाचं उत्तर धनंजय मुंडे यांच्याकडे आहे का किंवा ती देतील असं अजिबात वाटत नाही. दुसरा इंटरेस्टिंग मुद्दा अंजली दमानिया यांनी समोर आणलाय तो हा आहे Anjali Damani असं म्हणतात की काही लोक आपले स्वतःची बदनामी किंवा आपण स्वतः ज्यावेळेस अडचणीमध्ये आढळतो आणि खास करून राजकारण्यांची ही सवय असते, आपण ज्यावेळेस अडचणीमध्ये आढळतो त्यावेळेस आपल्या जातीला, आपल्या समाजाला पुढं करायचं. सध्या त्यांचं देखील तेच सुरू असल्याचं दमानिया यांचं म्हणणं आहे. खरं तर धनंजय मुंडे असं म्हणतात की जातीला बदनाम केला, मात्र वस्तुस्थिती ही आहे की धनंजय मुंडे हे स्वतः बदनाम झालेले आहेत आणि त्याचं कारण आहे वाल्मिक कराड. त्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघं जर का बदनाम झालेले असतील तर यासाठी म्हणून धनंजय मुंडे अख्ख्या जातीला बदनामीच्या जाळ्यात का बरं ओढतायत? कारण मला बदनाम केलं असं म्हणलं तर जातीची सहानुभूती मिळणार नाही आणि त्यामुळं स्वतःच्या बदनामीचं बिल धनुभाऊ हे डायरेक्टली जातीवर फाडतायत. अशा प्रकारचा एक प्रकारे काउंटर अटॅक Anjali Damania यांनी केला. त्यामुळे आता या प्रश्नाचा देखील दमानिया यांनी जो काय सवाल उपस्थित केला त्या सवालाचं उत्तर देखील धनंजय मुंडे यांच्याकडे असणार नाही. खरं तर मुख्य मुद्दा असा आहे की इकडं अजितदादा पवार यांनी थोडंसं एक तयारी दाखवली, त्यानंतर ताबडतोब धनंजय मुंडे हे बोलायला पुढे झाले. तिसरा आणि महत्वाचा मुद्दा दमानिया यांनी मांडला तो म्हणजे दोनशे दिवस झाला मी काय बोललो नाही असं वारंवार धनंजय मुंडे बोलतायत, पण दोनशे दिवसामध्ये तुम्ही पत्रकारांच्या पुढं थांबायला तयार तरी कुठं होतात? पत्रकारांच्या समोर आलं की तुम्हाला मसाजोग विषयी विचारलं जायचं, कारण घोटाळ्याचा प्रश्न फार कमी तुम्हाला विचारला जायचा. मात्र संतोष देशमुख हत्याकांडावर तुमचं आणि वाल्मिक कराडच्या संबंधावर वारंवार प्रश्न विचारले जायचे आणि त्यातून कुठेतरी मार्ग काढण्यासाठी, त्यातून पळ काढण्यासाठी तुम्ही मीडियासमोर जाणंच नको ही भूमिका घेतली. कारण मीडियासमोर गेलं तर मीडिया परत तेच प्रश्न विचारणार, त्याचा तुम्हाला राग येणार. त्यापेक्षा आपल्या घरी निवांत बसलेलं बरं ही भूमिका तुम्ही घेतली. त्यामुळं दोनशे दिवस झालं तुमच्याकडे बोलण्यासारखं काही नव्हतंच. आता काल थोडंसं कोर्टाकडून तुमच्या कृषी मंत्री असताना जो काय मुद्दा होता त्यावर थोडं तुमच्या बाजूने गेलं की तुम्ही लगेच बोलायला लागलात. त्यामुळं दोनशे दिवस तुम्ही सहन काही केलं नाहीत, मात्र पत्रकारांचे प्रश्न तुम्हाला सहन झाले नसते म्हणून तुम्ही त्या पत्रकारांपासून पळ काढला. हे तीन असे अतिशय दणकट आणि परिणामकारक मुद्दे Anjali Damania यांनी पुढे आणलेत आणि हे बरोबर देखील आहे, कारण बरोबर तिकडं कोर्ट थोडंसं त्यांच्या बाजूने भूमिका घेतं आणि लगेच दुसऱ्या दिवसापासून धनंजय मुंडे मीडियामध्ये ऍक्टिव्ह होतात. यावरून Anjali Damania यांनी जे का थेट अजून चॅलेंज दिलंय की धनंजय मुंडे याच्यातून सुटलेले नाहीत. अर्थात तिकडं मस्साजोगच्या प्रकरणाचं थोडं न्यायालयीन चौकशीमध्ये धनंजय मुंडे यांच्या बाबतीत काय रिपोर्ट येतो, अर्थात तो त्यांच्या बाजूनच येणार हे तुम्हालाही माहिती आहे. आणि त्यानंतर त्याला मंत्रिपद मिळेल हे मात्र दमानिया यांची भूमिका अतिशय महत्वाची असणार आहे. त्यामुळं पुढची त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. बाकी या सर्व प्रकाराबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा. धन्यवाद.